आजचा टॉपिक असा आहे जो प्रत्येकासाठी आहे. प्रत्येकाला असं वाटतंच, प्रत्येकाला अशा प्रकारे लोक निग्लेक्ट करतात, अशा प्रकारे लोक अवॉइड करायला सुरुवात करतात किंवा समोरच्या व्यक्तीला स्पष्ट भाषेत सांगायचं झालं तर हलक्यात घेतलं जातं. म्हणजे काय, तर तुम्हाला व्हॅल्यू दिली जात नाही, तुम्हाला इम्पॉर्टन्स नसतात, तुमचं मत विचारात घेतलं नस तुमचं मत विचारात घेतलं जात नाही किंवा तुम्हाला विचारणं गरजेचं समजलं जात नाही. म्हणजे अशी व्यक्ती जी असून नसल्यासारखी आहे अशी तुम्हाला वागणूक दिली जाते किंवा तू आमच्या संवादात जरी असलीस तरी तू आमच्यासाठी काही महत्त्वाची नाहीत किंवा तुला एखादा प्रश्न विचारावा किंवा तुझं मत विचारात घ्यावं एवढं काही तुझ्या स्वतःमध्ये सामर्थ्य नाही असं आम्हाला वाटतं आणि असं ते लोक आपल्याला दाखवून देतात. म्हणजेच काय, तर आपल्याला कोणीही काडीचीही किंमत देत नाही. हे प्रत्येकाच्या बाबतीत होतं बरं. हे शाळेत जाणारा एखादी विद्यार्थी असो, विद्यार्थिनी असो, कॉलेजमध्ये जातानंतर मित्रमैत्रिणींमध्ये असो किंवा आपलं ऑफिसमध्ये असू दे किंवा आपला संसार असू दे. ऑफिसमध्ये सुद्धा असे बरेच प्रकार होतात. बरेचदा आपलेच ऑफिस मंडळी चार पाच जण ग्रुप करताना जाणून बुजून आपल्याला वेगळं केलं जातं आणि आपल्याला विचारात घेतलं जात नाही किंवा मुद्दाम आप कधी कधी तर असं होतं कोणी आप आपल्याबद्दल काहीच बोलत नाही, पण आपल्याला असं वाटत असतं की हां बाबा ती व्यक्ती माझ्याबद्दलच बोलतीये आणि मलाच इग्नोर करतीये असं आपल्याला गैरसमज होऊन जातो. पण बऱ्याच वेळ असं असतं की आपल्याला जाणून बुजून कोपऱ्यात ढकललं जातं. तर संसारात संसार म्हटला तर जास्त करून मुलींना हा त्रास होतो. जी मुलगी सून म्हणून त्या घरात येते तेव्हा त्या मुलीला अशाच प्रकारचा त्रास दिला जातो मुद्दाम म्हणून. आणि सासू सासरू चांगले असले, दीर नणंद चांगली असली तर बाकीची जी मंडळी आहेत ना ती आग लावायचे काम नक्कीच करतात. आणि एवढंच नव्हे तर जाणून बुजून तुम्हाला वेगळं केलं जातं, तुमचे मत विचारात घेतले जात नाही किंवा एखाद्या समारंभामध्ये तुम्हाला तेवढी किंमत दिली जात नाही जेवढी तुम्हाला अपेक्षित असते. तुम्ही मेहनत करता, तुम्ही काम करता, तुम्ही त्यांना पाहिजे तो सपोर्ट देता, पण तरीसुद्धा तुम्हाला कोणीही विचारत नाही. आता असं जेव्हा घडत असतं ना तेव्हा नेमकं काय करायचं हे मात्र आपल्याला कळत नाही. आपलं मन आपल्याला खात राहतं आणि आपण एकटे एकटे राहायला सुरुवात करतो. तर हे असं होऊ नये म्हणून किंवा आपण स्वतःमध्ये काय इम्प्रूव्हमेंट केली पाहिजे म्हणजे जेणेकरून बाकी सगळे लोक तुमचं म्हणणं विचारात घेतील, तुमचं अस्तित्व त्यांना जाणवेल असं काय करायचं म्हणजे तुमचा प्रभाव त्यांच्यावर पडेल.
तर असाच हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करू. जास्त वेळ घेणार नाही, फक्त पाच पॉईंटमध्ये एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करते. तर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, शांत राहा आणि मेहनतीला बोलू द्या. तुम्ही शांत राहिलात आणि तुमची मेहनत करत राहिलात, तुम्ही काम करत राहिलात, तुमचं कार्य करत राहिलात आणि त्यात जर तुम्हाला यश मिळेल ना, तर जी व्यक्ती तुम्हाला विचारात घेत नव्हती, तुम्हाला इम्पॉर्टन्स देत नव्हती, तीच व्यक्ती तिचं वाक्य सुरू करण्या अगोदर तुमचं वाक्य घेईल. म्हणून त्यावेळी रागाराग न करण्याऐवजी, कोणताही तणाव मनावर घेण्याऐवजी तुम्ही तुमचे काम करा. तुम्ही तुमची व्हॅल्यू वाढवा. स्वतःची व्हॅल्यू वाढवायला माणसाने प्रत्येकाने शिकलं पाहिजे. जोपर्यंत तुम्ही स्वतःची व्हॅल्यू वाढवत नाही तोपर्यंत इतर कोणीही तुम्हाला किंमत देणार नाही. म्हणून सगळ्यात पहिलं करायचं असेल तर आपल्याला स्वतःची व्हॅल्यू वाढवावी लागेल. आत्ताच मी सांगितलं, पहिला पॉईंट मी तुम्हाला सांगितला, व्हॅल्यू वाढवा, शांत राहा आणि तुमचं कार्य दिसू दे किंवा तुमची मेहनत दिसू दे. तर दुसरा पॉईंट त्याच्याशी निगडीतच आहे. पॉईंट असा आहे, तुमची लेवल वाढवा, काही न सांगता, कुणाच्याही समोर काहीही न बोलता तुमची लेवल वाढवा. मग ती कशी, ती कोणत्या बाबतीत तुम्ही वाढवू शकता? तर तुमचं काम असू शकतं, तुमचं सौंदर्य असू शकतं, तुमचा पैसा असू शकतो, तुमची विचारसरणी असू शकते. तुमच्याबद्दल इतरांचं मत जर तुमच्या पोशाखावरून होत असेल तर तुमच्या पोशाखामध्ये तुम्ही बदल करू शकता. तुम्ही जरा व्यवस्थित कपडे घालू शकता. गाऊन घालून दुनिया फिरण्यापेक्षा घरापुरती गाऊन मर्यादित ठेवली तर कधीही चांगली. त्यासुद्धा लोक आपल्याला नावं ठेवत असतात. आता कपड्यांचंच बदल, जास्त लूज कपडे घालायचे नाहीत, जास्त टाईट कपडेसुद्धा घालायचे नाहीत. तर प्रत्येकाच्या ते मर्जीवर अवलंबून असतं. पण समाजात वावरताना डिसेंट आपल्याला लुक पाहिजे असं वावरायचं आपण. मग त्यावरून सुद्धा लोक आपल्याला नावं ठेवत नाहीत कधी. तुमची फिटनेस वाढवू शकता, तुमची गुंतवणूक वाढवा तुम्ही. त्याचप्रमाणे तुमची मानसिक क्षमता मानसिक क्षमतासुद्धा वाढवणे खूप गरजेचे आहे. कारण छोट्या छोट्या गोष्टींचा जास्त विचार करत बसायचा नाही. आपल्याला जे महत्त्वाचे आहे, आपली दिनचर्या तुम्ही ठरवा की दिवसभरात माझं काय आहे. वायफळ चर्चा करत जाऊ नका.
अशा बऱ्याच सुधारणा तुम्हाला स्वतःमध्ये करायच्या आहेत. जे लोक विनाकारणचा दिखावा करतात, जसे की पैसा नाही आहे तरी दिखावा करतायत, ते सुंदर नाही आहेत पण आपण सुंदर असण्यासाठी एवढा सगळा मेकअप लावून ते उभे आहेत समोर, तर तो दिखावा नको आहे आपल्याकडे. आपल्याकडे पैसा नाही आहे तरी आपण विनाकारण एवढं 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 मोठं मोठं बोलतो आणि जेव्हा करायची वेळ येते तेव्हा मात्र आपण कोणाला हेल्प नाही करू शकत किंवा आपण तेवढे पैसे समोरच्याला नाही देऊ शकत. एखाद्याच्या अडचणीच्या वेळेस समजा आपण उपयोगी पडू शकलो नाही तर त्या पैशाचा किंवा दिखावा करत असाल त्याचा काय उपयोग, शेवटी व्हॅल्यू शून्य होऊन जाते. म्हणून फुकटचा दिखावा करू नका. जे तुमच्याकडे आहे तसे राहा, तसं लोकांना दाखवा, तुमची व्हॅल्यू आपणच वाढेल. कारण विनाकाराचा दिखावा करून लोक तुम्हाला मानायला सुरुवात करतात, हां हां हां, आणि जेव्हा खरंच गरज पडते एखाद्या व्यक्तीला तेव्हा मात्र आपण हात वर करून मोकळे होतो, कारण तेव्हा आपलाच खिसा खाली असतो. मग त्यावेळी आपण समोरच्याच्या मनातून उतरून जातो. मग लोक आपल्याला इग्नोर करायला सुरुवात करतात किंवा आपलं बोलणं त्यांच्यासाठी महत्त्वाचं नसतं. सांगायचं काय तर खोटेपणा करू नका. आता तिसरा पॉइंट, ध्येयाकडे तुमचं लक्ष केंद्रित करा. म्हणजे काय, फुकटची बडबड नको. तुम्ही जर एखादं काम करत असाल किंवा एखादा बिझनेस करत असाल तर त्याच्याकडे फोकस करा आणि लोकांना बडबड करून सांगत राहू नका की मी हे करतोय, मी ते करतोय, मी हे केलं, मी ते करतोय, माझं हे असं करणार आहे. मेन म्हणजे आपण जे करणार ते तर लोकांना कधीच सांगायचं नाही. हे असे प्रकार करायचं, कारण आपण करणार म्हणून सांगतो ना त्या कामात नक्कीच अडथळा येतो. कुणालाही विचारा, एखाद्याने आधीच सांगितले मला असं करायचं आहे, नक्की नाईन नाईन पर्सेंट तुम्ही दहापैकी नऊ लोकांना त्यांची कामं ही बिघडतातच, होतच नाहीच पूर्ण. म्हणून आपण एखादं काम करत असताना कुणालाच सांगायचं नाही. काम झाल्यावर त्याचं जे काही फल असेल ना, काम झाल्यानंतर जो काही सक्सेस असेल ना तो लोकांना दिसतोच ना. मग ते करायच्या अगोदर बोंबाबोंब करून आणि समजा ते उद्या नाही झालं तर आपलीच मानहानी होते ना, याचा विचार करा ना. कुठेतरी लोक आपल्याला निग्लेक्ट करतात, आपल्याकडे लक्ष देत नाही किंवा विचारत नाहीये, तर कुठेतरी आपण सुद्धा त्याच्याला जबाबदार असतो. म्हणून कोणतीही गोष्ट करताना, कोणतेही कार्य करताना, कुठचे ध्येय सिद्ध करत असताना विनाकारण बडबड करण्यापेक्षा तुम्ही पहिलं स्वतःला सिद्ध करा. फुकटची बोंबाबोंब करण्यापेक्षा शांततेत केलेले कार्य कधीही वाया जात नाही, ते नेहमी तुम्हाला सक्सेस मिळवून देते, हे नेहमी लक्षात ठेवा. नंबर चौथा, सन्मान हवा असेल तर कमी बोला. आता प्रत्येक ठिकाणी तुम्ही जास्त बडबड बडबड करत राहिला तर कोणीही तुम्हाला विचारात घेत नाही.
तुम्ही जर जास्त बोलके असाल तर तेवढं बोला जेवढं मजेशीर आहे किंवा विरंगुळापुरतं बस झालं. पण विनाकारणची बडबड बडबड चपड चपड जर तुम्ही करत राहिला तर कोणीही तुमच्याकडे लक्ष देणार नाही किंवा कोणीही आपला प्रॉब्लेम तुम्हाला सांगायला येणार नाही. कारण तो बोलणार माझा प्रॉब्लेम छोटूसा आहे, हा मला एवढा मोठा करून सांगणार, ह्याची बडबड ऐकण्यापेक्षा ह्याच्यापेक्षा या व्यक्तीकडे न गेलेलंच चांगलं, असं त्याचं मत जातं आणि मग कोणी तुमच्याशी डिस्कस करायला बसत नाही. म्हणून विनाकारणची बडबड बडबड करू नका, शांततेत राहा, मोजकंच बोला, पण बोलताना विचार करून बोला. कारण आपल्या शब्दांना जी धार असते ना ती एखाद्याच्या मनावर वार करू शकते किंवा एखाद्याचं मन जपूसुद्धा शकते. मग ते विचार करून आपले शब्द वापरायचे. तर सावकाश चाला. शेवटचा पॉईंट आहे सावकाश चाला. सावकाश चाला याचा मतलब मी चालण्याबद्दल बोलत नाही, तुमच्या यशाच्या ग्रोथबद्दल बोलते. तुम्ही जी ग्रोथ कराल ना ती सावकाश करा, हळूहळू हळूहळू होऊ द्या. एकदम भरपूर काहीतरी पाहिजे मग एकदम उडी घालायला गेला तर तुम्ही खाली पडणार. त्यापेक्षा तुमची ग्रोथ संथपणे हो-, होऊ दे, आरामात आरामात हळू एक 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 पायरी तुम्ही चालत जा, म्हणजे कसं तुम्ही एकदम टॉपपर्यंत जाल. उडी मारणारे लोक काय होते माहिती आहे, उडी मारते उडी मारते उडी पाय थकतात आणि तो तिथेच बसतो. असं नाही करायचं. आपल्याला स्टेप बाय स्टेप हळूहळू हळू चालत जायचं आहे आणि आपल्याला आपलं ध्येय गाठायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट असा आहे, जर लोकांनी तुम्हाला हलक्यात घेऊ नये असं वाटत असेल तर तुमची ग्रोथ महत्त्वाची आहे. कुणालाही कोणतंही उत्तर देणं गरजेचं नाही. तुमची प्रगती हे त्यांचं तोंड बंद करण्याचं उत्तर आहे. शेवटच्या पॉईंटमध्ये बरंच काही सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर इतरांनी तुम्हाला हलक्यात घेऊ नये. सगळ्यात पहिला पॉईंट होता आपला शांतता आणि मेहनत बोलू द्या. दुसरा पॉईंट होता तुमची व्हॅल्यू वाढू दे. तिसरा पॉईंट होता तुमच्या ध्येयाकडे लक्ष द्या. चौथा पॉईंट होता आमचा सन्मान हवा असेल तर कमी बोला. आणि पाचवा पॉईंट होता सावकाश चाला. तुमची ग्रोथ हेच तुमचं सक्सेसचं, लोकांचं तोंड बंद करण्याचं आणि तुम्हाला हवा असलेला मान सन्मान मिळवून देण्याचं मुख्य कारण आहे. तुमची ग्रोथ, तुमची प्रगती, तुमचं यश हेच लोकांचं तोंड बंद करणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.